विनंती करतोय की आपण ऋण निर्देश या ठिकाणी व्यक्त करावा.
उपस्थित सर्व शोकाकुल बंधू भगिनी, आमचे वडील आणि कुटुंबावर प्रेम करणारे तुम्ही सर्वजण पुणे आणि परिसरातील सर्व मंडळी इथं आलात, आमच्या दुःखामध्ये सहभागी झालात. मी ऋण निर्देश तर करणार नाही, पण आपण सर्वजण एका कुटुंबातले आहोत. बेनके साहेबांची सारखी शिकवण, मी नाही, आम्ही आम्ही नाही, आपण सर्वजण, असे प्रत्येकाने आठवणी इथं सांगितल्यात. आणि आपल्या जीवनामध्ये कर्तव्य हे एकदम श्रेष्ठ आहे, हे प्रत्येकाच्या वाणीतून मला इथं ते जाणवलं. बेनके साहेबांचं जे कार्य आहे ते पुढं आम्ही निश्चित प्रकारे घेऊन जाऊ. पण आपला हा कौटुंबिक सोहळा किंवा कौटुंबिक नातं जे आहे ते इथून पुढच्या काळात, इथून पुढच्या पिढीमध्ये वृद्धिंगत कसं होईल याची आम्ही निश्चित प्रकारे काळजी घेऊ. तुम्ही सर्वांची मोलाची साथ साहेबांना मोठ्या प्रमाणात लाभली, त्याशिवाय एवढं अष्टपैलू ते व्यक्तिमत्व झालं नसतं याची मला कल्पना आहे. मला विशेष आभार मानायचे आहेत की पुण्यातले आमचे जुन्नर तालुक्यातले जे लोकं राहतात, पिंपरी चिंचवडमध्ये राहतात, त्यांनी हा पुढाकार घेतला आणि एका ग्रामीण भागातल्या नेतृत्वाला पुणे शहरामध्ये एक चांगल्या विद्येचं माहेरघर असणाऱ्या इतर ठिकाणी त्यांच्या सर्व मित्रपरिवार आणि त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन ही शोकसभेचं आयोजन केलं. मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आपण सर्वजण उपस्थित राहिला राहिलात, आपलं ऋण निर्देश करतो. आठवणी बोलण्यासारखं खूप आहेत, पण काकाने त्याचा उहापोह इथं केलेलाच आहे, म्हणून मी आपला काही वेळ घेऊ इच्छित नाही आणि आपल्या सर्वांचाच आभार मानतो, थांबतो. ओम शांती.
धन्यवाद. मी साहेबांविषयी असं म्हणेल की उंच झाडे जंगलात राहतात, उंच झाडे जंगलात राहतात, सुंदर फुले बागेत राहतात, चंद्र तारे आकाशात राहतात आणि कैलासवासी वरकी माणसं तुमच्या आमच्या मनात आणि हृदयात राहतात. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि शेवटी या कार्यक्रमाचा आभार करण्याची विनंती ॲडव्होकेट संतोषजी काशी सर यांनी करावं अशी विनंती करतो. आणि त्यानंतर सर्वांसाठी चहा, सर्वांनी बॅक साईडला चहा पाण्याची पण त्याचा आस्वाद घ्यायचा आहे.
जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते, जुन्नर तालुक्याचा आधारवड नामदार कैलासवासी वल्लभशेठ बेनके साहेब यांच्या शोकसभेच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात. खरं तर सांगायला हरकत नाही, जुन्नर तालुका मित्रमंडळ पुणेची स्थापना ज्यावेळेला दोन हजार साली झाली त्या जुन्नर तालुका मित्रमंडळाच्या स्थापनेमध्ये वल्लभशेठ बेनके यांचा अतिशय मोलाचा वाटा होता आणि सातत्यानं आम्हा जुन्नरकर तालुक्यातील या ठिकाणी स्थायिक असलेल्या सर्वांना आमदार साहेबांनी अतिशय फार मोठं असं मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य केलेलं आहे. जुन्नर तालुका मित्रमंडळ पुणे कैलासवासी नामदार वल्लभशेठ बेनके साहेब मित्रपरिवार आणि आम्ही जुन्नर रहिवासी संघ पुणे पिंपरी चिंचवड या सर्वांच्या विनं विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी आजच्या या शोकसभेला उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी जुन्नर तालुका मित्रमंडळ पुणे पिंपरी चिंचवड संघ, त्या जुन्नर रहिवासी संघ या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्वांच्या या ठिकाणी मी आभार मानतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती.
ती आपण दोन मिनिटं सर्वांनी उभं राहावं. कैलासवासी वल्लभशेठ बेनके यांना आपण श्रद्धांजली अर्पण करूया. ओम शांती, ओम शांती. पुन्हा एकदा आपण आलात, आपलं सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक आभार. आपणास की हॉलच्या बॅकसाईडला चहा पाण्याची व्यवस्था आहे, आपण सर्वांनी चहा.